Murtijapur येथे प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत संयुक्त सक्रिय कुष्ठरोग क्षयरोग शोध नियमित सनियंत्रण कार्यक्रमास एक जुलै रोजी प्रारंभ करण्यात आला. आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका व स्वयंसेवक यांच्यामार्फत एक जुलै दोन हजार एकवीस रोजी मार्च दोन हजार बावीस या कालावधीत सर्वेक्षण करण्यात येणार आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले यांच्या सूचनेनुसार तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर कराळे तसेच आरोग्य केंद्रांचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात येत आहे. यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात कुष्ठरोगाचे व क्षयरोगाचे संशयित रुग्ण शोधून तंत्रज्ञ तपासणीअंती सदरचा रुग्ण उपचाराखाली आणणे असा हा उपक्रम राबविण्यात येत आहे. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत प्राथमिक स्थितीत नवीन कुष्ठरोग रुग्ण शोधून त्याला पूर्ण कालावधीत मोफत औषधोपचार देऊन विकृती प्रतिबंध करणे व समाजातील कुष्ठरोग संसर्गाची साखळी खंडित करणे हे कार्यक्रमाचे प्राथमिक ध्येय आहे. तसेच आरोग्य विभागामार्फत जनजागृतीद्वारे या रोगाबाबत गैरसमज कमी करता येऊ शकते. अशा कार्यक्रमाची गुणवत्तापूर्वक कृती केल्यास कार्यक्षेत्रात एकही कुष्ठरोग रुग्ण व क्षयरोग रुग्ण औषधोपचाराविना राहणार नाही. परंतु या कार्यक्रमाकरिता जनतेचा सहभाग असणे अत्यंत आवश्यक आहे.
प्राथमिक आरोग्य कुरुम केंद्र कुरुम दिनांक तीस सहा दोन हजार एकवीस रोजी झालेल्या माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश असोले सर तसेच माननीय तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर कराळे सर यांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार प्राथमिक आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र कुरुम कार्यक्षेत्रातील बत्तीस गावामध्ये तसेच बत्तीस तेहतीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर या लोकसंख्येमध्ये क्षयरुग्ण शोध तसेच कुष्ठरुग्ण शोध मोहीम दिनांक एक सात दोन हजार एकवीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये राबवण्यात येते. सदरची मोहीम हे आशा स्वयंसेविका, आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेविका तसेच स्वयंसेवक यांच्यामार्फत ही मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त कुष्ठरुग्णांचे रुग्ण शोधणे तसेच क्षयरुग्णाचे रुग्ण शोधणे, सगळं रुग्ण शोध मोहीम अंती वरिष्ठांच्या तज्ज्ञांच्या निदर्शनाखाली त्वरित त्यांना औषधोपचाराखाली आणणे हेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी संबंधित कर्मचाऱ्याचे ध्येय आहे. या मोहिमेमध्ये सदरची मोहीम हे आपल्या स्तरावरून मार्गदर्शक सूचना करून मार्गदर्शक सूचनेनुसार सगळ्यांची सभा घेऊन सगळ्या मोहिमेचा कालावधी, औषधोपचार तसेच त्याचे लक्षणं, चिन्ह याबाबत आशा स्वयंसेविका व सगळं आरोग्य कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. तसेच सदरची मोहीम एक तारखेपासून सुरू झालेली आहे. धन्यवाद.
बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, Murtijapur.